ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1973 या शीर्षकाच्या लेखातील भाग तिसरा. सुषमाताई, स्वामी माधवनाथांची पहिली भेट. श्रावणी सोमवार, पहाटे 3:30-4ला जाग आली. पुढे झोप येईना. विचारचक्र सुरू झालं. मध्येच उठून ध्यान करण्याचा, सोहम जपण्याचा प्रयत्न सुरू झाला. नंतर थोडा वेळ ज्ञानेश्वरी वाचन केलं. मनात आलं, कुणाला तरी भेटून विचारलं पाहिजे, पण केव्हा? जमलं तर आजच. भराभर सकाळचं काम उरकलं आणि माझ्या थोरल्या नंडेला अक्कांना घेऊन 9:15 वाजता पूजनीय बाळासाहेब वाकडे तथा स्वामी माधवनाथ यांच्या निवासस्थानी भागेश्वर निवासात गेले. माझ्या दोन्ही नंडा अक्का आणि मैनाताई त्यांच्याकडे सोमवारी ध्यानाचं मार्गदर्शन घेण्यासाठी अलीकडे काही दिवस जात असत. माझ्या मनातील अनेक शंकांचं निवारण करून घेण्यासाठी मी आज त्यांच्याकडे गेले. माधवनाथ एकटेच बसले होते. त्यांच्यासमोर घातलेल्या एका आसनावर मी बसले. त्यांनी स्वामी स्वरूपानंदांचा स्वरूपपत्र मंजुषा हा ग्रंथ माझ्या हाती देऊन त्यातलं कोणतंही पान उघडून वाचण्यास सांगितलं. तो पत्रांचा पद्यग्रंथ होता. त्यातील एका पद्यात सद्गुरू महिमा वर्णन केला होता. मी ते पत्र मोठ्याने वाचलं. त्यानंतर माधवनाथांनी मला माझ्या शंका विचारण्यास सांगितलं. मी म्हटलं, या परमार्थ मार्गात मी प्रथमच पाटी पेन्सिल हातात घेतली आहे. माझी पाटी कोरी आहे. तेव्हा या मार्गावरून चालण्यासाठी मार्गदर्शन पाहिजे. आजपर्यंत समाजसेवा हीच ईश्वरसेवा मानून जमेल तेवढं कार्य करत आले. तेव्हा माझे हे इतर व्याप सांभाळून मला या परमार्थ मार्गावर चालणं शक्य होईल का? हो, जरूर होईल. वैद्यकीय व्यवसाय ही एक सेवाच आहे. ती करत असताना परमेश्वराचं नामस्मरण करीत त्याच्याच कृपेनं हे सर्व चाललेलं आहे असं मानायचं, असं माधवनाथांनी उत्तर दिलं.
माझी परमेश्वरावर संपूर्ण श्रद्धा आहे. अनेक सामाजिक कार्य करीत असताना, लेखन, व्याख्यानं, शिबिरं यासारखे उपक्रम चालू असताना वाटतं, जोपर्यंत परमेश्वराची इच्छा आहे तोपर्यंत हे हातून घडेल. मला बरीच वर्ष अर्धशिशीची व्यथा आहे, पण आजपर्यंत माझ्या कोणत्याही नियोजित कार्यक्रमात ती आड आलेली नाही. ज्या दिवशी त्यामुळे माझा ठरलेला कार्यक्रम रद्द करणं भाग पडेल त्यावेळी परमेश्वराला माझं हे कार्य पसंत नाही असं मानून मी स्वस्थ राहीन, असं मी म्हटलं. हो, पण त्यावेळी देखील त्याबद्दल मनात खेद वाटून घ्यायचा नाही. तसंच एखादा अगदी चांगला प्रसंग आला तरी त्यातून मनाला फार आनंदही होऊ द्यायचा नाही. तेव्हा तुम्हाला तुमचा सर्व व्याप सांभाळून सोहमचा जप करायला हरकत नाही. दिवसाकाठी दोनदा 10-5 मिनिटं तसा प्रयत्न केला तरी पुरे, असं स्वामी माधवनाथ म्हणाले. हे वैयक्तिक झालं, पण आणखी एक प्रश्न विचारू का? असं दिसतं की या अध्यात्माच्या मार्गावरून जाणारी अनेक मंडळी समाजविन्मुख होऊन आपल्या भोवतीच एक कोश विणून त्यातच स्वतःला गुरफटून टाकतात. हे कितपत योग्य आहे? असं समाजापासून, राष्ट्रकर्तव्यापासून दूर राहून स्वतःचीच उन्नती साधण्यात स्वार्थ नाही का, असं मी म्हटलं. बरोबर आहे तुम्ही म्हणता ते. अशी काही माणसं वागतात, पण हे योग्य नाही. समाजाचा, राष्ट्राचा विचार ध्यानी घेऊन त्याबाबतची कर्तव्य पार पाडत असतानाच स्वहिताचा विचार करायला हवा. परमार्थाचा मार्ग दाखवणाऱ्या काही मंडळींनीच ह्या अशा चुकीच्या कल्पना पसरवलेल्या आहेत. वास्तविक पाहता संन्यास घेऊन निवृत्ती मार्ग चोखाळून परमार्थाला लागण्यापेक्षा संसारात राहून प्राप्त कर्तव्य करत असतानाच ईश्वर प्राप्ती करून घ्यायची असते. पण त्यात एक गोष्ट ध्यानी घ्यायला पाहिजे की नुसता स्वार्थाचा विचार नको, तसा नुसता परमार्थाचा विचारही योग्य नाही. समाजकार्यात मग्न व्हावंच, पण त्याबरोबर स्वकल्याणाचाही विचार हवा. गोळवलकर गुरुजींचंच उदाहरण पहा. अध्यात्माच्या मार्गावरून चालत असताना ते हिमालयात जायला निघालेले राष्ट्रसेवेसाठी माघारी वळले.
आयुष्यभर राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखी संस्था जोपासली. जीवनभर अविश्रांत राष्ट्रसेवेत मग्न होते. पण तेवढ्यानं मन शांत होईना म्हणून त्या कार्याबरोबरच आत्मोन्नतीचा विचार करत होते. म्हणजेच एकाच वेळी दोन्ही कार्य होऊ शकतात आणि तशीच ती करावीत. सर्व कार्य करताना परमेश्वराचं ध्यान ठेवून त्यालाच ती अर्पण करावीत, असं स्वामी माधवनाथ म्हणाले. माझ्या मनातलेच विचार एका अधिकारी पुरुषाच्या तोंडून बाहेर पडत होते. खूप बरं वाटलं. मी म्हटलं, बऱ्याचशा गोष्टी स्वतःला पटतात, पण त्याचं नीट आकलन झाल्याशिवाय आपण ते दुसऱ्याला समजावून देऊ शकत नाही. आता तर अनेकदा असे प्रसंग येतात की त्यावेळी दुसऱ्याला समजवावं लागतं, म्हणून मुद्दाम शंका विचारली. या मार्गातून जाताना काही विशेष नियम पाळावे लागतात का, असं मी विचारलं. काही वेगळे नियम नाहीत, आपण सामान्यतः वागतो तसंच वागायचं, स्वामी म्हणाले. उपास तपास व्रतवैकल्य याची आवश्यकता आहे का, असं मी विचारलं. त्यावर स्वामी म्हणाले, या गोष्टींना तसं फारसं महत्त्व नाही, आपल्याला वाटल्यास उपवास करावेत. त्यावर मी विचारलं, माझ्यानं उपास होत नाहीत, पण त्याबरोबरच मी बाहेर कुठे कुणाकडे जाऊन सहसा खात पितही नाही. ठीक आहे, युक्तायुक्ताचा विचार करून आहार ठेवावा म्हणजे झालं, असं स्वामी म्हणाले. म्हणजे मग माझे सर्व उद्योग पहिल्यासारखे ठेवून मी हे करू शकेन असं दिसतंय, पण इतर उद्योग सांभाळायचे म्हणजे लोकात जाणं, मिसळणं हे आलंच. मी विचारलं. त्यावर स्वामी म्हणतात, हो, लोकसंग्रह हा तर सांगितलाच आहे, गीता ज्ञानेश्वरीत देखील सांगितलंय. तेच मलाही वाटतं. माझ्या सभोवतालच्यांना वाटतं की हिलाच सर्व ठिकाणी जाण्याचा मोह होतो, पण लोकात मिसळल्या वाचून लोकांपासून दूर राहून हे काम कसं करणार? नाही ना, लोकात जरूर मिसळायचं, बोलायचं. मौन याचा अर्थही लोकांना समजत नाही. मौन म्हणजे न बोलणं नव्हे, मौन म्हणजे बाह्यातकारी बोलत राहिलो तरी आतील विचारांची बैठक मोडायची नाही, ती आत कायम ठेवून वर संभाषण करायचं, असं स्वामी म्हणाले.
आपला गुरु ओळखायचा कसा? मी विचारलं. गुरूंची जी लक्षणं सांगितली आहेत ती त्यांना लागू पडतील असे संत सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांसारखे त्यांना गुरु मानावं. ती लक्षणं ज्यांना लागणार नाहीत ते भोंदू, संन्यासी, वैरागी, ते खरे नव्हेत, त्यांच्या मागे जाऊ नये असं स्वामी म्हणाले. प्रत्येक ठिकाणी गुरु आणि शिष्य हे ठरलेले असतात, तेच भेटायला हवेत असं म्हणतात ना. शिवाजी महाराजांना तुकाराम महाराजांनी समर्थांकडे जायला सांगितलं ना? मी विचारलं. तशी आपली एक कल्पना आहे, पण कुणीही त्या योग्यतेची व्यक्ती असेल तर तिला गुरुस्थानी मानायला हरकत नाही असं स्वामी म्हणाले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.